ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात सायली आणि अर्जुन दोघेही मस्त गाडीवरून फिरत असतात. तेवढ्यात एक जण जोरात येतो आणि सायलीच्या गाडीला कट मारतो. सायलीला गाडी आवरत नाही आणि ती खाली पडते. तिच्यासोबत अर्जुनही खाली पडतो. तो माणूस येऊन सायलीची माफी मागतो. सायली अर्जुनला म्हणते, मी आता गाडी चालवणार नाही. अर्जुन म्हणतो, नाही, आज मला तुमच्या मागे बसून बाईक राईड एन्जॉय करायची आहे. रविराज सुमनला म्हणतो, तुला घराबाहेर काढत नाहीये मी, मी तुझ्या नालायक नवऱ्याला बाहेर काढत आहे. सुमन म्हणते, ती शिक्षा मला पण झालीच ना भाऊजी, तुम्ही यांना घराबाहेर काढलात ना तर यांचं आयुष्य उद्ध्वस्त होऊन जाईल. सुमन नागराजला म्हणते, तुम्ही नुसते बघत काय बसलाय, माफी मागा भाऊजींची. नागराजही रविराजचे पाय धरतो आणि म्हणतो, चुकलं माझं, मला माफ कर, मी पुन्हा असं नाही वागणार. सुमन खूप विनवणी करते आणि म्हणते, माझ्या संसारावर शेवटची दया करा. रविराज म्हणतो, ठीक आहे, तू म्हणते म्हणून आता याला सोडतोय, पण पुढच्या वेळेस जर याने अशी चूक केली तर मात्र तू सुद्धा याला वाचवू शकणार नाही. प्रियाचा प्लॅन सुमनमध्ये पडल्यामुळे फिसकटलेला असतो. प्रताप आणि अश्विन किचनमध्ये पूर्णाई आणि कल्पनाच्या आवडीच्या डिशेस बनवत असतात. प्रताप अश्विनला एक सल्ला देत म्हणतो, आयुष्यात एक गोष्ट कायम लक्षात ठेव, घर जर सुखी ठेवायचं असेल ना तर घरातल्या बायकांच्या चेहऱ्यावर हसू राहायला हवं आणि ते हसू आणण्यासाठी आपण पुरुषांनी अशा छोट्या छोट्या गोष्टी करायला हव्यात. नंतर घरातल्या सगळ्या बायका येतात. प्रतापने कल्पना आणि पूर्णाईच्या आवडीचा तवा पुलाव आणि पावभाजी केलेली असते. सगळे डायनिंग टेबलवर जेवायला बसतात. अर्जुन आणि सायलीही घरी परत येतात. घरात येताच अर्जुनला प्रताप आणि अश्विन शेफच्या वेशात दिसतात. अर्जुन सायलीला म्हणतो, बायको मला चिमटा काढ, मला स्वप्न पडतंय बहुतेक. त्यांना बघून हे दोघं हसू लागतात. ते सगळे या दोघांना जेवण्यासाठी आग्रह करतात. अर्जुन म्हणतो, माझं पोट गच्च भरलेलं आहे. प्रतापचा चेहरा उतरतो तेव्हा सायली अर्जुनला समजावत म्हणते, अहो असं काय करताय, दोन घास तरी खा, बाबांना बरं वाटेल. अस्मिता सायलीला विचारते, अर्जुनचं पोट गच्च का भरलंय, तुम्ही बाहेर जेवायला गेलेले का? कल्पना अस्मिताला म्हणते, तुला काय करायचं, ते दोघं नवरा बायको आहेत, त्यांचं ते बघून घेतील. सायली जेवायला बसते. नागराजला समजत नाही की प्रिया माझ्या विरोधात दादाला का भडकवते, का अशी वागते, तिला नाराज करून नाही चालणार, मलाच महागात पडेल ते. प्रिया नागराजकडे येते आणि त्याला म्हणते, किल्लेदार तुमच्यावर चिडला, यात माझा काहीही दोष नाहीये. नागराज म्हणतो, ॲडव्होकेट पवारविषयी तुझ्यासमोरच बोलणं झालं होतं ना. प्रिया म्हणते, आपल्यातल्या गोष्टी मी किल्लेदारला का सांगू, यात आपलंच नुकसान आहे ना. तेव्हा नागराज म्हणतो, हे कळतंय ना तुला, मग आपल्यात काही गैरसमज झाले असतील तर ते बसून सोडवू आपण. नागराज तिला खूप प्रेमाने विचारत असतो की नक्की काय प्रॉब्लेम झालाय ते बोल. प्रियाला मनात शंका येते की आज नागोबाच्या जिभेवर विषाऐवजी साखर, ही तर मोठी गडबड आहे. प्रिया म्हणते, मी तुमचे पाय खेचत नाहीये, मलाही महिपत जेलमधून बाहेर यायला हवाय, मलाही किल्लेदारची प्रॉपर्टी हवी आहे. नागराजला समजते की प्रिया भोळा चेहरा करून मला बाजूला करून एकटीच प्रॉपर्टी हडपण्याचा प्लॅन करते. सायलीला पडल्यामुळे पाठीला मागे लागलेलं असतं. अर्जुन सायलीला मूड ठीक केल्यामुळे खूप thank you म्हणत असतो. साक्षीच्या विरोधात पुरावे गोळा करून लवकरच तिला जेलमध्ये पाठवण्यासाठी अर्जुन आणि सायली एकत्र येऊन प्लॅन करायला सुरुवात करतात. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत, अर्जुन सायलीच्या पाठीच्या जखमेवर मलम लावून देत असतो. सकाळी चैतन्य सुभेदारांच्या घरी येऊन म्हणतो की मी माझ्या आयुष्यातील नवीन प्रवास सुरू करतोय आणि तो प्रवास तुमच्या आशीर्वादाशिवाय यशस्वी होणार नाही. चैतन्य सांगतो, मी आणि साक्षी साखरपुडा करतोय. हे ऐकून घरच्यांना धक्काच बसतो. तर प्रेक्षको, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.